नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हर घर तिरंगा व तिरंगा अभियानानिमित्त लातूर शहरातील गंजगोलाई रोषणाईने उजळली. लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या व मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाईमध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात दिवसभर गर्दी असते. या गंजगोलाईतील जगदंबा मातेच्या मंदिर व परिसरात हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या मोहिमेच्या माध्यमातून जगदंबा मातेच्या व गंजगोलाईच्या चोहूबाजूने विद्युत रोषणाई करण्यात आली असून या विद्युत रोषणाईने गंजगोलाई उजळून निघाली. आज आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रात्री आठच्या दरम्यान हे चित्र पाहावयास मिळाले. Ratnapur news, Latur.